मी प्रकाश केशवराव सूर्यवंशी, राहणार चितळीकर.
आनंदराव रामचंद्र सूर्यवंशी, राहणार चिचळी.
नरसिंह महाराज आगलावे, गुंटूर,
तालुका कंधार.
तालुका खंडाळा.
पंडित दत्तराम आगलावे, गुंटूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हं, तुमचं नाव सांगा.
बालाजी यशवंत श्यामे, राहणार चितळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तुमच्या वडिलाचं पूर्ण नाव?
विठ्ठल आपला यशवंत विठ्ठल श्यामे.
बरं. मग अ, श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांचा जो आशीर्वाद आहे तुमच्या घरी जो दिला आहे त्यांनी, तो कशा पद्धतीचा आहे आम्हाला थोडं थोडक्यात सांगा. मग अ, तुमच्या वडिलाला एकूण पत्नी किती झाल्या?
एकूण पत्नी तीन.
तीन. तर पहिल्या आईचं नाव काय तुमच्या?
पहिले आईचं नाव शांताबाई.
संताबाई.
सं
कोण्या गावची होती माहेर?
मुरंबी.
मुरंबी. बरं. अ, त्यांच्या पोटी लेकरं किती झाले?
एक.
एक. काय नाव?
नरसिंह महाराज इकडे
देवबाई मुलगी.
देवबाई मुलगी झाली.
इकडे म्हणा
हा, देवबाई मुलगी.
बरं. मग अ, ती आई किती दिवस अ, जगली?
असं ऐका.
नंतर त्या- या- याच्या पाठीवर काय झालं का देवबाईच्या?
आता ती आई नाही नाही, वारली ना.
का वारली का? बरं.
वार.
मग दुसरी अ, आई कोणती केली?
दुसरी
धन्यवाद.
हरण्याबाई.
हरण्याबाई केली. कोणत्या गावची?
ही संगूच्या वाडीची, ही आपली याची
संगू
गुंडेवाडी.
गुंडेवाडी.
गुंडेवाडीची. बरं. तिच्या पोटी किती लेकरं?
तिच्या पोटी दोन, महादू आणि चंद्रबाला.
कोण कोण? महादेव आणि चंद्रकला. एक मुलगा एक मुलगी जन्मली.
चंद्रका. एक मुलगा एक मुलगी.
बरं. अ, त्याच्या पाठीवर झालं नाही दुसरं काही का?
नाही, ती बी वारली.
बरं, ती पण वारली का? बरं. त्याच्यानंतर तिसरी?
तिसरी संगूच्या वाडीची,
आमची आई.
नाव?
आमची आई
तुमची आईच नाव?
लक्ष्मीबाई असून तशी आम्ही.
लक्ष्मीबाई दाखवलं. बरं. मग अ, त्याच्यानंतर तुमचा लगेच जन्म झाला का ल- लग्नानंतर थोड्या दिवसात?
नाही नाही, दोन चार वर्ष गेले असताना.
चार चार पाच वर्ष.
अपत्य झालं नाही काहीच?
नाही.
बरं. मग श्री संत योगीराज अ, निवृत्ती महाराज अ, यांची भेट आणि तुमच्या वडिलांची भेट कुठं झाली?
गावाच्या बाजूला,
म्हणजे
गावाच्या बाजूला नदीचा होळ आहे, ते येता जाता अचानक गाठ पडली.
बरं, हां.
मग त्या गाठ पडल्याच्या नंतर मग ते अशा करता असं काय पैसे दे असे म्हणू लागले ते.
हं. अ, खापरं, हां.
हा, खापर ते म्हणले अचानक चला घरला.
हं.
मग हे घरी येऊन नंतर दिली समजा.
हं. बरं.
मग तिथून ते
काय मग आशीर्वाद काय दिला, बोल काय दिला त्यांनी महाराजांनी?
काय ते ते लाकूड दिलं म्हणले.
हां
त्याच्यानंतर पाळणा हलतंय, बंगई कर.
हां हां हां.
त्या बंगईला बसे येतो बसतोय.
हं.
मग तिथून ते चालू झालं.
मग ते बंगई तयार करून घेतली का वडिलांनी तुमच्या?
बंगई तरी तयार केली, बसले.
मग त्याच्यावर योगीराज येऊन बसले. बरं. मग बंगई हल्ली त्याच्यानंतर मग लक्ष्मीबाईच्या पोटी लक्ष्मीबाईच्या पोटी कोण कोण जन्मलं?
हा, त्याच्यानंतरच हे विठ्ठल मोठा भाऊ,
सर्वात मोठा भाऊ तुमचा, हां, विठ्ठल. त्याच्या पाठीवर
त्याच्या पाठीवर बहीण रतनबाई, मग शिवाजी, आपण बालाजी.
रतनबाई, त्याच्या पाठीवर शिवाजी, तुम्ही बालाजी. म्हणजे तीन मुलं आणि एक मुलगी झाल्यानंतर अ, योगीराजाच्या कृपेने.
एक मुलगी. हो.
बरं.
चांगली गोष्ट आहे.